आज आपण जो घटक पाहत आहोत तो माहिती तंत्रज्ञान विषयक मराठी भाषेतील शब्द, म्हणजे हा आपला पेपर एक मधील घटक आहे. पेपर एक मधील पहिल्या याच्यातील मराठीमध्ये मराठीमध्ये आपण इंग्रजीतले शब्द वापरतो त्यावर आधारित हा घटक आहे. तर आता आपण प्रश्नाच्या आधी प्रश्नाने सुरुवात करू आणि समजावून घेऊ. ठीक आहे, चला प्रश्न वाचा. तुमच्या समोर स्क्रीनवर एक प्रश्न दिसतोय, वाचा. शॉक या शब्दाचा मराठी भाषेतील अर्थ काय? शॉक या शब्दाचा मराठी भाषेतील अर्थ काय? चार पर्याय दिलेले आहेत खाली. अपघात पहिला पर्याय, विजेचा धक्का दुसरा पर्याय, तिसरा नवल वाटणे आणि शांत बसणे. बघा बरं, तुम्ही असा शब्द मराठीत वापरलाय का? मला शॉक बसला, मला धक्का बसला असं ऐकलंय का? किंवा बातम्यांमध्ये तुम्ही ऐकले का त्या माणसाला विजेचा धक्का बसला? हो, आपल्याला असं ऐकायला येतं, आपण पेपरमध्ये सुद्धा हे करतो. याचाच अर्थ काय होतो, हा जो शॉक शब्द आहे हा मराठीत वापरला जातो विजेचा धक्का या अर्थाने. कोणत्या अर्थाने? विजेचा धक्का. म्हणजे आपला जो पर्याय आहे तो जो पर्याय आहे तो कोणता आहे? विजेचा धक्का. आपलं जे उत्तर आहे ते कोणतं आहे? विजेचा धक्का या अर्थाने हा शब्द वापरला जातो. समजले? मग आता आपल्याला तुम्हाला हा घटक गाईड मध्ये पंधरा पंधरा नंबरचा घटक म्हणून सापडेल. हा गाईड मध्ये पंधरा नंबरचा घटक आहे आणि हाच घटक आपण जी चौथीची स्वाध्याय पुस्तिका वापरतो मार्गदर्शिका, त्याच्यामध्ये सत्तेचाळीस पानावरती हा घटक सापडेल. आले लक्षात? म्हणजे आपल्याला या घटकामध्ये काय बघायचंय बरं? तर या घटकामध्ये असे शब्द बघायचे जे इंग्रजीत वापरले जातात, प्रतिशब्द इंग्रजी. ठीक आहे, चला आपण आता समजून घेऊ. आपल्या समोर इंग्रजी भाषेतले शब्द आहेत. ठीक आहे, बघा तुम्ही झूम करूनही वाचू शकता, शब्द तुमच्या समोर आहेत. पहिला शब्द बघा, मराठी तंत्रज्ञान विषयक मराठी भाषेत वापरल्या जाणाऱ्या इंग्रजी शब्दांना पर्यायी शब्द, कोणते पर्यायी शब्द आहेत ते आपल्याला समजून घ्यायचे आहेत. मग हे जे पर्यायी शब्द आपण समजून घेणार, तुम्ही वाचायला सुरुवात केली तरी चालेल, माझ्या आधी तुम्ही वाचू शकता, झूम करून व्हिडिओ तुम्हाला पाहता येईल. <coughs> बघा, इंग्रजी शब्दांना पर्यायी शब्द केबल. केबल म्हणजे काय? तार. मग आता हा केबल हा शब्द ग्रामीण भागातल्या मुलांना माहिती आहे, तो तार या अर्थाने. इलेक्ट्रिकची केबल आपण मोटरीपासून लावली, विहिरीवर बांधावर आणली, ही झाली केबल. आणि हीच केबल शहरातल्या मुलांना डिश कनेक्शनचं केबल म्हणून माहिती आहे, बरोबर? दोन्ही याच्यामध्ये तिचा अर्थ तार असाच होतो. त्यानंतर टेलिफोन. टेलिफोन म्हणजे काय? दूरध्वनी. टेलिफोन म्हणजे मोबाईल नाही. मी काय सांगतोय बघा, तुम्हाला प्रश्न विचारला जाईल टेलिफोन म्हणजे काय, आणि त्यावेळी तुम्ही जर मोबाईलला म्हटलं टेलिफोन मोबाईल तर ते चुकणार आहे. टेलिफोन म्हणजे मोबाईल नाही. टेलिफोन हा पूर्वीचा पक्का फोन असायचा, दूरध्वनी असायचा. लांबून आलेला ध्वनी हा शब्द त्याच्यासाठी दूरध्वनी आहे. या अशा चुका होणे म्हणून हा घटक तुम्हाला नीट अभ्यासावा लागेल. खूप सोपा घटक आहे, पण जर तुम्ही ते नीट समजून घेतलं नाही तर मात्र तुमची चूक होणार. बरोबर? तुम्ही जर समजावून घेतला नाही तर तुमची चूक होणार शब्दांवर. ठीक आहे. <laughs> आपण बघितलं टेलिफोन म्हणजे दूरध्वनी. तुम्ही जुन्या काळच्या चित्रपटांमध्ये सुद्धा तुम्हाला दिसत असेल बघा, तो माणूस फोन आला की टर टर रिंग वाजते, कानाला लावून बोलतात, तशा प्रकारे. <coughs> पुढे टेलिव्हिजन, दूरदर्शन. दूरध्वनी आणि दूरदर्शन दोन्हीमध्ये एक शब्द कॉमन आहे बघा इथं, टेली आणि टेली. Telephone, television. Tele म्हणजे लांबून येणार, दूरदर्शन दूर, दुरून आलेला ध्वनी टेली टेलिफोन, दुरून आलेलं चित्र टेलिव्हिजन. मग ह्या टेलिव्हिजनलाच आपण मराठी इंग्रजीमधून काय म्हणतो? दुसरा शॉर्ट फॉर्म टेलिव्हिजन म्हणजे काय, हा पण तुम्हाला विचारला जाईल. हा काय आहे बघा, काय आहे? टीव्ही. काय आहे? हा शब्द सुद्धा आहे टीव्ही. ठीक आहे. मग हा टीव्ही म्हणजेच काय? दूर चित्र किंवा दूरदर्शन. दूरदर्शन आले लक्षात? टेलिव्हिजन म्हणजेच टीव्ही म्हणजेच दूरदर्शन हे होतं. पुढचं बघू, पुढचं आहे रेडिओ. रेडिओ म्हणजे आकाशवाणी. तुमच्या घरात जर आजोबा असतील तर आजोबा अजूनही रेडिओ लावतात. त्यामध्ये सकाळच्याला तर भूपाळी ऐकायला येते, छान गीतं ऐकायला येतात, भक्तिगीतं वगैरे. त्याच्यामध्ये जे आवाज येतो, तुम्ही आकाशवाणीचं या या नंबरचं केंद्र ऐकत आहात किंवा तुम्ही आकाशवाणी एफ एमचं एकशे नऊ पॉईंट सात मेगा हर्ट्झवर ऐकत आहात असं म्हटलं जातं, त्याला म्हणतात आकाशवाणी. ठीक आहे. जी लांबून आकाशातनं येते आणि त्याला एक अँटेना असतो, तिथून सिग्नल कॅच होतात. हे शब्द पुढे येतील. आता बघा, मोबाईल म्हणजे काय? भ्रमणध्वनी. मोबाईल म्हणजे काय? मोबाईल म्हणजे भ्रमण. शब्द बघा, भ्रमण ध्वनी. ध्वनी म्हणजे काय? आवाज. ध्वनी म्हणजे आवाज. पण भ्रमण म्हणजे काय? तुम्ही हा टेलिफोन तुम्हाला खिशात घ्यायची गरज नाही, सॉरी जमिनीवर ठेवायची गरज नाही, हा तुम्ही खिशात घालून जाऊ शकता. म्हणजे आपण जसं मोबाईल घेऊन वापरतो ना तसं त्या मोबाईलला भ्रमण ध्वनी म्हणतात. चुकायचं नाही, चार पर्याय दिलं. ठीक आहे. पुढे रेंज. रेंज म्हणजे टप्पा, मजल. आपण म्हणतो अरे तुझा आवाज नीट येत नाही, तू रेंज मध्ये ये ना, म्हणजे तू टप्प्यात ये. कशात ये? टप्प्यात ये. कळलं? <laughs> पुढे पासवर्ड.
पासवर्ड हा शब्द मागेही परीक्षेत दोन तीन वेळा विचारला गेला. याला म्हणतात सांकेतिक शब्द किंवा परवलीचा शब्द. परवलीचा शब्द बघा, मी परत एकदा समजून सांगतो. तुम्ही जर अलीबाबा आणि चाळीस चोरांची गोष्ट ऐकली असेल तर अलीबाबा आणि चाळीस चोरांची गोष्ट नसेल ऐकली तर तुम्ही सर्च करा, तुम्हाला सापडेल. फार काय अवघड नाही, युट्यूबवर कुठेही सापडेल. ठीक आहे. त्यामध्ये चाळीस चोरांच्या गुहेत अलीबाबाला जायचं असतं. तो जेव्हा लांबून बघतो तेव्हा तो चाळीस चोरांचा म्होरक्या काय करतो, त्या गुहेसमोर आल्यानंतर म्हणतो खुलजा सिमसिम, खुलजा सिमसिम हा त्याचा पासवर्ड असतो. काय असतो? पासवर्ड. आपल्याकडे पासवर्ड ठेवतात की नाही, वन टू थ्री फोर किंवा तुमचं जे नाव असेल ते, त्याला म्हणतात परवलीचा शब्द. काय म्हणतात? परवलीचा शब्द. कळलंय? पुढं इंटरनेट, आंतरजाल. इंटरनेट आंतरजाल याची सुरुवातच अशी आहे, डब्ल्यू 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 म्हणजे काय? Wild world wide web. World wide web म्हणजेच जगाचं जगभर पसरलेलं जाळं, जगभर पसरलेलं जाळं. नेट म्हणजे जाळं आणि इंटर म्हणजे आंतर, आतल्या आत चालणार, जगाच्या आत चालणारा आंतरजाल. <clears throat> त्यानंतर एक्सरे, कुणाचं हाड मोडलं, पायाचं, हाताचं, डोक्याला फ्रॅक्चर झालं, त्यावेळी क्ष किरण चिकित्सा केली जाते, त्याला म्हणतात एक्सरे. ठीक आहे. पुढे ऑपरेशन, शस्त्रक्रिया. ऑपरेशन म्हणजे काय? शस्त्रक्रिया. मग हाड मोडलं तर ते जुळवण्यासाठी त्याला क्लिप लावावं लागतील, काहीतरी करावं लागेल, मग त्याची शस्त्रक्रिया करावं लागणार. काय करावं लागणार? शस्त्रक्रिया म्हणजे ऑपरेट करावं लागणार. पुढे पिक्चर. पिक्चर म्हणजे काय? चित्रपट, हे तुम्हाला माहिती आहे. प्रोसेस, प्रोसेस म्हणजे प्रक्रिया. बघा हा जो शब्द आहे ना प्रोसेस, हा प्रोसेस म्हणजे प्रक्रिया. तुम्ही ज्यावेळी एखादी गोष्ट, आपली आई कुरड्या करते, लगेच एका दिवसात होतो का कुरड्या? नाही, त्याला काही प्रोसेस आहे. म्हणजे गहू आधी भरडून आणायचे, त्यानंतर पाण्यात भिजू घालायचे, त्यानंतर ते आंबतात, आंबले की त्यातलं त्याचा चोथा काढून टाकायचा आणि मग तो उरलेला चीक आहे त्याच्या पुढे कुरड्या तयार होतात. हे साधं उदाहरण. कॉम्प्युटरवर जर तुम्हाला एखादं ऍप तयार करायचं असेल मोबाईलवर तर त्याला खूप मोठी प्रक्रिया आहे. ह्या प्रक्रियेलाच म्हणतात प्रोसेसर. कुरडई बनवण्याच्या मागची जी प्रक्रिया असते ती सगळी प्रोसेस आहे. ठीक आहे. प्रोसेस म्हणजे प्रक्रिया. लाईट म्हणजे प्रकाश. पावसाळ्यात जर अंधार पडला तर आपण काय म्हणतो की आज जरा उजेड व्यवस्थित नाही, किंवा अंधार असेल तर आपण काय म्हणतो, लाईट गेली का काय, मग तो लाईट म्हणजे प्रकाश, प्रकाश कमी झाला का. पुढे पुढचा शब्द बघू, बघा बरं, लाईट झाला. डायरेक्टर, दिग्दर्शक. डायरेक्टर दिग्दर्शक म्हणजे काय? <laughs> एखादा चित्रपट जो तयार करतो ना त्याला म्हणतात डायरेक्टर. त्याने दिग्दर्शन केलेलं असतं, त्याने मार्गदर्शन केलेलं असतं, तसा चित्रपट तयार होतो. ठीक आहे. ऍक्टर, ऍक्टर म्हणजे अभिनेता. मी तुम्हाला एक असं सुचवीन की तुम्ही या घटकामध्ये जवळजवळ शंभर ते दीडशे शब्द लिहून बघा. काय करा, शंभर ते दीडशे शब्द लिहून बघा, एकदा नाही दोनदा. सोपा घटक आहे पण चुका होतात. जेव्हा चार पर्याय समोर दिसतात ना तेव्हा एक गोंधळ उडतो. ठीक आहे, तो न होण्यासाठी रिवाइज करा, मार्क्स नक्कीच मिळतील. लॅम्प, दिवा. आणि हे तुम्ही गमतीने आपल्या मित्राला विचारू शकता, का रे तू आज दिवा लावला होता का? मग तो म्हणेल दिवा म्हणजे काय? अरे लॅम्प. उलट विचारा. ठीक आहे. कॅन्डल, कॅन्डल म्हणजे काय? मेणबत्ती. स्पेलिंग बघा, अक्षर बघा, शब्द बघा. मेणबत्ती, कॅन्डल मेणबत्ती. नर्स, परिचारिका. इंग्रजीत दोनच अक्षरी शब्द, मराठीमध्ये परिचारिका म्हणजे दवाखान्यात ज्या सिस्टर आपल्याला मदत करतात त्यांना परिचारिका म्हणतात. त्याच्यानंतर क्लॉक, क्लॉक म्हणजे काय हे तुम्हाला माहिती आहे, घड्याळ. म्युझिक, म्युझिक म्हणजे काय? संगीत. म्युझिक म्हणजे काय? संगीत. पुढे न्यूज पेपर, न्यूज पेपर म्हणजे रोज येणारे वर्तमानपत्र, दैनिक वर्तमानपत्र. पुढे स्पून, स्पून म्हणजे चमचा, स्पून म्हणजे चमचा. ठीक आहे, पुढचं बघू. स्पून म्हणजे चमचा. बकेट, बकेट म्हणजे बादली, बकेट म्हणजे बादली. ठीक आहे. पुढे मिरर, मिरर म्हणजे आरसा. फॅन, फॅन म्हणजे काय? पंखा. हे सोपे शब्द आहेत. आणि हॉस्पिटल म्हणजे काय? रुग्णालय. हॉस्पिटल म्हणजे रुग्णालय. आले लक्षात? ठीक आहे, पुढचे शब्द आपण बघू. बघा या बाजूचे शब्द आपले राहिलेत. झेरॉक्स, बघा शब्द तुमच्या पुढे आहे. झेरॉक्स म्हणजे प्रतिमुद्रित. आपण इंग्रजीतून किती सोप्या शब्दात म्हणतो, मला झेरॉक्स द्या, मला दोन झेरॉक्स द्या. म्हणजे असं जर म्हटलं तर तिथं जाऊन मला दोन प्रतिमुद्रा द्या, त्याला कळेल का झेरॉक्स प्रतिमुद्रा द्या? अर्थ म्हणतो इथं नाही मिळत ते, प्रतिमुद्रा इथं मिळत नाही, दुसऱ्या दुकानात जा. मग त्याला सांगावं लागेल की तसं नाही, मला तुमच्याच दुकानातून झेरॉक्स काढून द्या. समजलं? पुढे कॅमेरा, छायाचित्रक. कॅमेरा म्हणजे काय? छायाचित्रक. मग हा चित्र काढतो. आता तुम्ही जे स्क्रीनवर बघतायत मी त्याच्यासाठी मोबाईलचा कॅमेरा लावलाय आणि त्या कॅमेऱ्यातून तुला दिस तुम्हाला दिसतंय, म्हणजे माझा कॅमेरा म्हणजे माझ्या छायाचित्रकातून तुम्हाला दिसत आहे. कळलं? छायाचित्रक. हम्म पुढे पेमेंट, पगार आणि वेतन. आपण सहज विचारतो एखाद्या माणसाला, तुम्हाला काय पेमेंट मिळते, तुम्हाला काय पगार आहे, म्हणजे वेतन आणि पगार किती आहे. टेप रेकॉर्ड, टेप रेकॉर्ड म्हणजे ध्वनी मुद्रक. टेप रेकॉर्ड म्हणजे काय? ध्वनी मुद्रक. ठीक आहे. तो काय करतो टेप रेकॉर्ड? मुद्रित करतो, म्हणजे तुमचं ऐकलेलं गाणं तुम्हाला जे ऐकायचं ते संग्रहित करून ठेवतो, छापून ठेवतो आणि तुम्हाला लागेल त्यावेळी परत देतो. ध्वनिमुद्रक. ईमेल हा शब्द आजकाल खूप महत्वाचा आहे. ईमेल म्हणजे काय? इलेक्ट्रॉनिक मेल म्हणजे संगणकीय संदेश. हा ई म्हणजे सगळीकडे इलेक्ट्रॉनिक, ई म्हणजे काय? इलेक्ट्रॉनिक. मग त्या इलेक्ट्रॉनिकचा ई फक्त वापरला जातो. Email, E post, E bank म्हणजे काय हो? सगळं ते मोबाईल वरतीच. कसं? ई बँक हे सगळं ई ई जे असतं ना, हे सगळं कशावरती आहे? मोबाईलवर. ठीक आहे, म्हणजे इंटरनेटवर आधारित. ई म्हणजे इंटरनेट, इलेक्ट्रॉनिक किंवा इंटरनेट. ठीक आहे, हम्म इंटरनेट बँकिंग, ह्याला इलेक्ट्रॉनिक म्हणण्यापेक्षा तुम्ही इंटरनेट जास्त याच्याने म्हणू शकता. हम्म काय म्हणणार आपण याला? ईमेलला संगणकीय शब्द. मग ई म्हणजे काय? हाच इंटरनेट. ठीक आहे, इलेक्ट्रॉनिकच्या याने. हम्म पुढे अकाउंट, अकाउंट म्हणजे काय? जमा खर्च. अकाउंट म्हणजे जमा खर्च. प्रिंट, छाप आणि ठसा. छाप आणि ठसा. तुम्ही प्रिंट काढली का? मी तुम्हाला पीडीएफ देतो आणि तुम्ही त्याची प्रिंट काढून घ्या. असं जर म्हटलं तर मी तुम्हाला पीडीएफ दिल्यानंतर तुम्ही त्याचा छाप आणि ठसा काढून घ्या प्रिंटर मधून. ठीक आहे, मग तसं प्रिंटर म्हणजे काय? मुद्रक. बघा इथं ध्वनी मुद्रक होता टेप रेकॉर्डर, आणि अक्षर मुद्रकाला प्रिंटर म्हणतात. काय म्हणतात? प्रिंटर, प्रिंटर. ठीक आहे. पुढे फंक्शन्स. फंक्शन्स म्हणजे काय? फंक्शन्स, फंक्शन म्हणजे कार्य. F U N C T I O N, function म्हणजे कार्य. संगणकाचे कार्य काय आहे? गणिती आकडेमोड करणे, आकृत्या काढणे, चित्र दाखवणे, चित्रपट दाखवणे, आवाज देणे, म्हणजे हे त्याचं फंक्शन आहे. संगणकाचं फंक्शन काय आहे? कार्य काय आहे? आपल्याला वेगवेगळी माहिती बदलून देणे. विंडो म्हणजे काय? खिडकी. विंडो म्हणजे खिडकी. आता ही विंडो आपल्या घराला असते, शाळेला असते, दाराला असते, पण अशीच विंडो कॉम्प्युटरमध्ये सुद्धा असते. कॉम्प्युटरमध्ये विंडोज नाईन्टी किंवा Windows nine, sorry Windows nine, Windows ten अशा प्रकारचे सॉफ्टवेअर आहेत. म्हणजे तुम्ही संगणक उघडल्यावर तुम्हाला मिळणारी खिडकी आहे. काय आहे? त्या खिडकीत तुम्ही काम करायचं. वेबसाईट, संकेतस्थळ. मी इथं सांगितलं इंटरनेटवरती W W W world wide web, ह्याच याच्यावरती वर्ल्ड वाईड वेब, ह्यास वेब. ठीक आहे, हो एक मिनिट चुकते, Web, world wide web. Web म्हणजे काय? जाळ. हे वेबच होते फार, वेब. ठीक आहे, वर्ल्ड वाईड वेब. मग हे जे संकेतस्थळ असतं ना, आता आपल्याच याचं जर म्हटलं युट्यूबचं काय आहे संकेतस्थळ, W W dot YouTube dot com. मग अशा प्रकारचं संकेतस्थळ असतं. संकेतस्थळ लिहिताना असं लिहिता W W dot YouTube YouTube dot com. मग हा जो डॉट आहे ना हा टिंब, आणि कॉम म्हणजे कमर्शियल, कॉम म्हणजे काय? कमर्शियल, व्यावसायिक. अशा प्रकारे शब्द वापरले जातात. ऍप्लिकेशन म्हणजे अर्ज. तुम्ही आज अर्ज केलाय का? तुम्हाला सुट्टी पाहिजे त्याचा, तुम्हाला नोकरीवर यायचा अर्ज केलाय का? हा, मग अशा प्रकारचे ऍप्लिकेशन्स असतात. ठीक आहे, <clears throat> त्याला अर्ज म्हणतात. पुढे पुढचं बघू आपण, स्ट्रेचर. स्ट्रेचर म्हणजे काय? रुग्ण ज्याच्यातनं आपण ठेवून येतो ना त्याला रुग्ण शिबिका असं म्हटलं त्यांनी, रुग्ण शिबिका. बर ठीक आहे, स्ट्रेचर म्हणजे रुग्ण शिबिका, त्याच्यावरती शयन केलं जातं रुग्णाला, त्याच्यावरती ठेवून वाहिलं, रुग्णवाहिका असते, गाडी असते तसंच. हा, पुढे गव्हर्नमेंट, शासन आणि सरकार. गव्हर्नमेंट म्हणजे सरकार, शासन. पुढे पार्लमेंट म्हणजे संसद. पार्लमेंट म्हणजे संसद. आता नुकतेच लोकसभेचे म्हणजे पार्लमेंटच्या निवडणुका झाल्या आणि यातनं नवीन खासदार निवडून आले, ते दिल्लीला जाऊन बसले, ते जिथं बसणार आहेत त्याला म्हणतात पार्लमेंट. पार्लियामेंट म्हणजेच लोकसभा किंवा संसद. काय म्हणणार त्याला? संसद. लोकसभा हे संसदेचंच सभागृह आहे. ठीक आहे, खालचे जे चार शब्द आहेत कोर्ट, डॉक्टर आणि नॅशनल, हे तुम्ही लिहून काढायचे. ठीक आहे, आता आपण या भागात थांबवत आहोत. एक हा भाग आणि आणखी एक भाग आपण करणार ज्यामध्ये आपण ह्याच्यातले काही शब्द आणि प्रश्न पाहणार आहोत. ठीक आहे, चला, तुम्हाला हा भाग आवडला असेल लाईक करा, आपल्या मित्रांना कळवा आणि शेअर करा. ठीक आहे, चला थांबतोय. गुड डे, धन्यवाद.